ठाणे आणि पालघर जिल्ह्याची ओळख ही वारली चित्रशैलीने जगभर पसरली आहे. जिव्या सोमा म्हसे यांनी वारली कलेला जगमान्यता मिळवून दिली असली तरी मूळ ठाणेकरांना आदिवासीची वारली कला, त्यांचं घर, घरातील साहित्य याची ओळख करून देण्यासाठी उथळसर येथील महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लबचे अध्यक्ष योगेश भंडारी यांच्या पुढाकारातून वारली संस्कृती आणि कलेचा जागर करणारा देखावा तयार करण्यात आला आहे. महाराष्ट्र स्पोर्ट्स क्लबच्या वतीने गेली 53 वर्ष सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे. जनार्दन वैती यांनी या गणेशोत्सवाची स्थापना केली होती. योगेश भंडारी यांच्या अध्यक्षतेखालील गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी सार्वजनिक गणेशोत्सवासह सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक आघाड्यांवरती काम करत आहे. दरवर्षी दरवर्षी या मंडळाच्या वतीने वैविध्यपूर्ण देखावे तयार करण्यात येत असतात. यंदा या मंडळाच्या वतीने वारली चित्रकलेचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशाने आदिवासी झोपडीचा देखावा साकारला आहे. झोपडीच्या कुडांवर नैसर्गिक रंगात चितारलेली चित्रे, झाडे, वन्यजीव यांच्या प्रतिकृती लक्ष वेधून घेत आहेत. विशेष म्हणजे पूर्वीच्या काही आदिवासींच्या घरात असलेला प्रकाशासाठीचा टेंभा रात्रीच्या प्रकाशात अधिकच मनमोहक वाटत आहे. हा देखावा पाहण्यासाठी भाविकांची येथे रीघ लागलेली पाहायला मिळते.
नमस्कार, माझं नाव विनोद वैती, मी मंडळाचा सरचिटणीस. यावर्षी आपल्या मंडळाला 53 वर्ष झालेली आहे. हे सगळे आपले कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्यांच्या सहकार्याने आपण हा देखावा आज उभारू शकलो आहे. जसं तुम्ही बघू शकतात की यावर्षीचा देखावा आपण वारली प्रकाराच्या किंवा संस्कृतीच्या ह्याच्यावरती आधारित आपण मांडलेला आहे. जीवा सोमा मसे या ज्यांनी या कलेला जागतिक पातळीवरती एक ओळख करून दिलेली आहे, त्याच्यात सपोर्टमध्ये आपण या गोष्टीला इकडे हे एक प्राधान्य ठेवून आपण हा मांडलेला हे आहे. साधारणपणे एक आदिवासी जे ही आहे जात आहे, जी आपली रानावनात आपली फिरतात, त्यांचं जे राहणीमानी आहे हे ॲक्च्युली या पिक्चर्समध्ये ते बघू शकतात तुम्ही करून, तेच आपण एक प्रेझेंट करायचा प्रयत्न केलेला आहे.